सोलापूर शहरातील नॉर्थकोट मैदानावर होत असलेल्या 100व्या नाट्य संमेलनाच्या मंडपाची पाहणी स्वागताध्यक्ष तथा पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी गुरुवारी केली.
सोलापूर शहरातील नॉर्थकोट मैदानावर होत असलेल्या 100व्या विभागीय नाट्यसंमेलनाच्या मंडपाची पाहणी स्वागताध्यक्ष तथा पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी गुरुवारी केली. दिनांक 27 आणि 28 जानेवारी रोजी अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद मुंबई मध्यवर्ती शाखेचं शतक महोत्सवी विभागीय मराठी नाट्य संमेलन सोलापूरच्या नाट्य परिषद शाखांकडून आयोजित करण्यात येत आहे. त्यासाठी नॉर्थकोट मैदानावर मुख्य मंडप उभारणी करण्यात येत आहे. या मंडपाची उभारणी होत असताना त्याची पाहणी पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्याकडून करण्यात आली. याप्रसंगी कार्यक्रम कुठं कसं करणं सोयीचं होईल आणि येणाऱ्या रसिक श्रोत्यांना तसंच कलावंतांना अडचण होणार नाही याची खबरदारी घेतली जावी यासाठी पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी विविध सूचना केल्या. यावेळी त्यांच्यासमवेत नाट्यसंमेलनाचे कार्याध्यक्ष प्रकाश यलगुलवार, प्रमुख कार्यवाह विजय साळुंखे, समन्वयक मोहन डांगरे, कृष्णा हिरेमठ, प्रशांत बडवे, अविनाश महागावकर, कोषाध्यक्ष दिलीप कोरके, सहकोषाध्यक्ष सुमित फुलमामडी, आशुतोष नाटकर, गुरुराज यल्लट्टी यांच्यासह समितीचे सदस्य उपस्थित होते.